क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेच्या कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयात सांस्कृतिक महोत्सव उत्साहात व अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या अंतर्गत दहा फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान साडी व tie day, group day, chocolate day, traditional day, jeans day, रांगोळी स्पर्धा, क्रीडा महोत्सव आदी उत्साहात संपन्न झाले. विविध डेजच्या निमित्ताने महाविद्यालयाचे वातावरण आनंदाने खुलून निघाले होते. तसेच विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी विविध गुणदर्शनांचा रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रम अत्यंत जोशात संपन्न झाला. सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन चित्रपट निर्माता, दिग्दर्शक, अभिनेता, प्राचार्य, कला भ्रमंती ऑफ प्रोडक्शन नाशिक शरददादा उगले यांच्या हस्ते झाले. याप्रसंगी संस्थेचे ज्येष्ठ संचालक उत्तमराव बोडके, अशोकराव भाबड, रामनाथ बोडके, बंडू कुमावत, माजी नायब तहसीलदार दत्ता वायचाळे, सावित्रीबाई फुले विद्यापीठाचे अभ्यास मंडळ सदस्य प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले, समन्वयक प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब चकोर यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. सांस्कृतिक कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीवीर वसंतराव नाईक व नटराजाचे मान्यवरांच्या हस्ते पूजन करून करण्यात आली. उद्घाटनपर मनोगत व्यक्त करताना शरद उगले म्हणाले की, विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी तसेच वर्षभराच्या अभ्यासातून विद्यार्थ्यांना थोडासा विरंगुळा मिळावा व आनंददायी वातावरण तयार व्हावे यासाठी सांस्कृतिक महोत्सवासारखे उपक्रम महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना हक्काचे व्यासपीठ मिळावे यासाठी असे उपक्रम प्रेरणादायी असतात. या अंतर्गत महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वैयक्तिक नृत्य, सामूहिक नृत्य, गीतगायन, एकपात्री प्रयोग, लावणी, पोवाडा, शिवजन्म उत्सव सोहळा आदी कार्यक्रम अत्यंत जोशात व उत्साहात साजरे केले. झुमकावाली पोरं, चंद्रा, मला प्रीतीच्या झुल्यात झुलू द्या, पाहून जेवला का, भारूड, एक दोन तीन, गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी आदी गाजलेल्या गाण्यावर एक से बढकर एक नृत्य विद्यार्थ्यांनी सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. या प्रसंगी गाण्याच्या तालावर साऱ्या तरुणाईने ठेका धरला होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब चकोर यांनी केलं, तर आभार प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले यांनी मानले. सूत्रसंचलन प्राध्यापक अमोल आव्हाड, अंजली उगले यांनी अत्यंत नीटनेटके व बहारदार पद्धतीने करून कार्यक्रमात रंगत आणली. परीक्षक म्हणून नाशिक महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर धीरज झालटे यांनी काम पाहिले. सांस्कृतिक महोत्सव यशस्वी करण्यासाठी प्राचार्य डॉक्टर किशोर पखाले, समन्वयक प्राध्यापक डॉक्टर बाळासाहेब चकोर यांच्या मार्गदर्शनाखाली सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक पूनम कुटे, विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक डॉक्टर ज्योती गायकवाड, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक प्रशांत हाडपे, परीक्षा विभाग प्रमुख प्राध्यापक संतोष आव्हाड, ज्ञानेश्वर चकोर, प्रशांत गायकवाड, शुभम कलकते, प्रारोहणी वरुळे, प्राध्यापक सानिका राजे, प्राध्यापक शीतल भगत, वसीमा पटेल, सारिका नांगरे, योगिता आव्हाड, स्वाती चोथवे, प्रकाश रामराजे, कीर्ती गोलेसर, प्राध्यापक वर्षा पाटील, सांस्कृतिक प्रतिनिधी यांच्यासह प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी वर्गाने परिश्रम घेतले. Nashik Lokshahi news bureau report, Nashik.